नेपाळ धुमसतो आहे. के पी शर्मा ओली यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिलेला आहे. मात्र असं असलं तरी आंदोलक तितकेच आक्रमक आहेत. गेल्या दोन दिवसांपासून अर्थात काल आणि आज नेपाळमध्ये सर्वत्र जाळपोळ आणि आगडोंब पाहायला मिळतोय. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक मिलिंद आव्हाड आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मिलिंद आव्हाडजी, आपलं स्वागत. आपण पाहतोय नेपाळमध्ये गेल्या दोन दिवसामध्ये अतिशय विदारक स्थिती बनलेली आहे. प्रचंड रोष जनतेच्या मनात अर्थात जेनझी तरुणाईच्या मनात सरकारविरोधात होता आणि त्याचं कुठेतरी रूपांतर या के पी शर्मा ओली यांच्या राजीनाम्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगाल, कारण भारताच्या आजूबाजूला असलेले हे सर्व देश अर्थात श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान आणि आता नेपाळ या भारताच्या आजूबाजूला असलेली जी राष्ट्र आहेत या सर्वच राष्ट्रांमध्ये सातत्यानं ही अराजकता आपल्याला पाहायला मिळते.
नाही, निश्चितपणे नेपाळमधली जर आता आपण परिस्थिती पाहिली तर एकूण नेपाळमधल्या तरुणाईमध्ये असणारी जी अस्वस्थता आहे, मग ती बेकारी असेल किंवा त्यांचं भ्रष्टा भ्रष्टाचारामुळे आलेलं तरुणाईमधलं एक नैराश्य असेल किंवा देशातली जी सामाजिक आर्थिक परिस्थिती आहे त्या परिस्थिती मधून आलेली ही एका अर्थानं तरुणाईमध्ये आलेलं आलेली ही एक नैराश्यच म्हणावं लागेल. कारण आपण मागच्या काही वर्षांमध्ये पाकिस्तान, बांगलादेश पाहिलं किंवा श्रीलंका पाहिलं तर या देशामध्ये आपल्याला तरुणांमधला जो एक असंतोष जो आहे, जो त्यांचे स्वतःचे प्रश्न आहेत, त्या मग नोकरी असेल किंवा शिक्षण असेल किंवा एकूण त्यांच्या भवितव्याविषयीची त्यांची असणारी चिंता असेल, यातून ते व्यक्त झाल्याचं आपल्या आपल्याला दिसतंय. नेपाळमध्ये तर मागच्या साधारणतः दहा बारा वर्षामध्ये किंवा अकरा सरकार बदललेली आहेत, दहा ते अकरा सरकार.
बरोबर आहे,
हे एकूण नेपाळमधली जर आपण मागच्या दहा पंधरा वर्षामधली स्थिती पाहिली तर तशी नेपाळ मध्ये अस्थिर असणारी स्थिती होती. म्हणजे अगदी पाच मागच्या पाच वर्षात तीन का चार पंतप्रधान बदलल्याचे आपण पाहतोय. म्हणजे दरवर्षी दर एक दीड वर्षाला एक पंतप्रधान किंवा सरकार.
बरोबर आहे. म्हणजे गेल्या सोळा वर्षामध्ये तेरा पंतप्रधान नेपाळने पाहिलेत.
अगदी. तर एकूण त्या देशामध्ये असणारी जी राजकीय अस्थिरता आहे ती कुठेतरी समाजा समाज मनामध्ये असणारी जी अंतर्गत खदखद आहे त्याच्यातूनही व्यक्त झालेली आहे. त्याच्यामुळे आता ही घटना तर म्हणजे नेपाळ आणि भारत हा तशी तशी मैत्री आहे, म्हणजे राजकीय, सामाजिक, आर्थिक, धार्मिक सेंटिमेंट आपण शेअर करतो. तर अशा वेळेस भारतालगतच्या देशामध्ये असं होणे ही म्हणजे सगळ्याच एकूण दक्षिण दक्षिण आशियाई देशामधली अस्थिरता ही एकूण आशियाई खंडासाठी चिंताजनक आहे. अशा वेळेस आपल्याला मला असं वाटतं की कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा आंतरराष्ट्रीय पातळीवर जे काही घडतंय त्याचाही विचार करावा लागेल असं वाटतंय.
नक्कीच मिलिंदजी, आपण पाहिलं की गेल्या काही दिवसांमध्ये नेपाळमध्ये जी स्थिती निर्माण झालेली आहे, भारत हा नेपाळचा पारंपरिक मित्र होता, मात्र गेल्या काही वर्षामध्ये नेपाळ हा कुठेतरी चीन धार्जिना बनत गेला आणि भारताशी असलेले संबंध दुरावत गेले. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मधल्या काळामध्ये आपले परराष्ट्र सचिव मिस्त्री हे देखील नेपाळच्या पंतप्रधानांना जाऊन भेटलेले होते. मात्र त्यांच्या निमंत्रणानंतर देखील नेपाळच्या पंतप्रधानांचा अर्थात के पी शर्मा ओलींचा भारत दौरा रद्द झालेला होता. भारत सातत्यानं नेपाळसोबत असलेले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करत होता, मात्र नेपाळ हे संबंध सुधारावे अशा मानसिकतेत नव्हता असंच म्हणावं लागेल का?
हो, बरोबर आहे. म्हणजे आता आपण सगळ्या प्रसार माध्यमावरती पाहिलं तर सगळ्याच आंतरराष्ट्रीय चिंतन करणाऱ्या मंडळीचं मत आहे की नेपाळचं आत्ताचं सरकार हे तसं चीन धार्जिन होतं. मग त्यांनी अलीकडील म्हणजे अगदी प्रसार माध्यमामध्ये आहे त्यांचा नकाशा बदललेला, किंवा आता जे काही ऍप बॅन केले होते त्याच्यात चायनाचा फक्त ऍप जो आहे तो चालू होता. तर असं आपल्याला म्हणता येईल की आपला जो प्रयत्न होता भारत देशाचा, तर त्या प्रयत्नाच्या अनुषंगानं आपल्याला जो आपला पारंपरिक प्रतिसाद किंवा पारंपरिक मित्र म्हणून ज्या अपेक्षा असू शकल्या असत्या त्या अपेक्षा कदाचित म्हणता येईल असं आपल्याला.
नक्कीच मिलिंदजी, आपण पाहतोय की भारताचे नेपाळसोबत फक्त मित्रत्वाचे संबंध नव्हते, अनेक व्यापारी संबंध देखील होते. आता नेपाळमध्ये जी अराजकता माजलेली आहे, सरकार बदललं जाऊ शकतं, आता बालेंद्र शहा यांचं नेतृत्व कदाचित नेपाळ स्वीकारू शकतं. अशा वेळी नेपाळ आणि भारतामध्ये जो व्यापारी संबंध आहे तो कशा प्रकारे पुढे जाऊ शकतो किंवा या संबंधांना पुन्हा एकदा खीळ बसण्याची शक्यता आहे?
नाही, निश्चितपणे आता हे तर खरं येणाऱ्या काळातच कळेल की म्हणजे त्याचे तपशील आता सांगता येणार नाही, पण आपण म्हणताय तसं आत्ताचे जे सरकार होतं ते सरकार आणि येणारं सरकार, म्हणजे नेपाळमध्ये साधारणतः ट्रॅडिशनल पाच सहा पक्षाची सरकार आहेत आणि आपण जर बघितलं तर याच्यात म्हणजे जे साधारणतः नेपाळी काँग्रेस जे सेंट्रिस्ट आहे, Communist Party of Nepal U M L left wing म्हणतात, त्याच्यानंतर Communist Party of Nepal Maoist centrist म्हणतात त्याला, आणि बाकीची जी राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी किंवा पीपल्स सोशलिस्ट पार्टी अशा साधारणतः सहा सात सरकार आहेत.
बरोबर बरोबर.
तर त्या जवळपास सर्व सरकारांमध्ये आपल्या डिप्लोमॅसी बद्दल आदर आणि पारंपरिक मैत्रीचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे आता नवीन काय येतंय त्याच्यावरती आपण म्हणतायत तसं चित्र असेल.
मिलिंदजी, नेपाळमधली सध्याची स्थिती पाहिली तर जे जेनझी आंदोलक आहेत त्यांनी केवळ सत्ताधाऱ्यांनाच टार्गेट केलेलं नाहीये. यापूर्वीचे जे सत्ताधारी राहिलेले आहेत त्याचबरोबर कम्युनिस्ट पार्टी असेल आणि इतरही पक्षांची कार्यालयं, सरकारी आस्थापना, त्या पक्षांचे नेते अशा सर्वांनाच टार्गेट केलेलं आहे. त्यांची घरं जाळली आहेत, त्याचबरोबर त्यांच्या घरांवर आणि त्यांच्या मालमत्तांचं देखील प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. म्हणजे जेनझींच्या मनामध्ये केवळ सत्ताधारी नव्हे तर यापूर्वीचे सत्ताधारी आणि विरोधक अशा सर्वांबद्दलच रोष होता असं म्हणावं लागेल.
हो, बरोबर आहे. म्हणजे आपण जर श्रीलंकेमध्ये जे झालं ते पाहिलं आज दोन वर्षापूर्वी, किंवा बांगलादेशमध्ये साधारणतः जे झालं जर ते पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की हिंसेचं समर्थन कुठेच कोणत्याच देशात कोणालाच करता येणार नाही. परंतु एक विशिष्ट आहे रे आणि नाही रे असा संघर्ष तरुणाईला जास्त जाणवतोय आणि कदाचित त्याचाच हा भाग असेल की तरुणाई ज्या पद्धतीनं व्यक्त होतीये किंवा त्यांचा जो असंतोष आहे तो त्याचं स्वरूप हिंसक होतं, हे दुर्दैवी आहे. पण असं होताना साधारणतः आपण दोन तीन देशामध्ये यापूर्वी झाल्याचं पाहिलेलं आहे.
नक्कीच मिलिंदजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल.
धन्यवाद.
तर काठमांडूमध्ये भारतीय पत्रकारावर हल्ला करण्यात आलेला आहे. आंदोलकांच्या हल्ल्यामध्ये भारतीय पत्रकार गंभीर जखमी झालाय. दुसरा पत्रकार ज्या हॉटेलमध्ये थांबला होता ते हॉटेल देखील जाळण्यात आलेलं आहे. नेपाळमधील परिस्थितीची माहिती घेण्यासाठी भारतीय पत्रकार देखील नेपाळमध्ये दाखल झालेले आहेत आणि आता एका भारतीय पत्रकारावर आंदोलकांनी हल्ला चढवलेला आहे. या हल्ल्यामध्ये एक भारतीय पत्रकार गंभीर जखमी झाल्याचं कळतंय, तर दुसरा पत्रकार ज्या हॉटेलमध्ये थांबला होता ते हॉटेल देखील आंदोलकांनी जाळलेलं आहे. आणि नेपाळमधील या सर्व घडामोडींकडे आपलं लक्ष असेलच, मात्र बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.